मग जसे एन्जॉय करतात मस्त. फर्स्ट टाइम दीदी आणि भाऊ बसले पाळण्यामध्ये आणि खूप मजा केली आहे पाळण्या. जय शिवराय, जय शंभूराजे भावांनो, Subodh Vlog & fitness या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज श्रेयाचा तिसरा वाढदिवस म्हणून पूर्ण फॅमिली आम्ही बदलापूरच्या जत्राला चाललेलो आहे आणि 1 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी अशी 10 दिवस सलग जत्रा असणार आहे बदलापूरची. आजच्या ब्लॉगमध्ये बदलापूरची जत्रा कशी असते हेच तुम्हाला बघायला मिळणार. चला आता पटापट आम्ही निघतोय आणि भेटतोय तुम्हाला बदलापूरच्या जत्रेच्या एंट्री समोर. मित्रांनो, फायनली आम्ही बदलापूरच्या जत्रेच्या एंट्री समोर आलेलो आहेत. आपल्या बदलापूरच्या जत्रेमध्ये किती स्टॉल आहेत आणि प्रत्येक स्टॉलवरती वस्तांची काय प्राईस आहे हे पूर्ण आपण कव्हर करणार आहोत. चला पटापट आपण स्टार्ट करूया. मित्रांनो बघा, हा जो बोर्ड आहे हा स्टेशन पाड्यामध्ये जातो. इकडे इथून जर आपण आतमध्ये गेलात तर तिकीट घर सुद्धा आहे आणि पुढून तिकडे आतमध्ये बाजूला फिरलात तर आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन सुद्धा होणार आणि तिकडे लाईन लागलेली असते. इकडनं आपण वरती गेलो तर वरती पाळण्या वगैरे आहेत आणि दोन्ही बाजूला खूप सारे स्टॉल आहेत. दीदीने हा खेळणा घेतलेला इकडे जत्रेमध्ये, मोराला फूक मारली का असं पूर्ण बाबू हाय क्या बात आहे. या स्टॉलवरून दीदीने खेळणा घेतलेला आहे. जत्रेमध्ये आम्ही मागे विचारला तर 30 रुपये म्हणाले होते, पण यांच्याकडे आम्ही 40ला दोन घेतलेले आहेत. या छोटूचे स्टॉल आहे, छोटूने डिस्काउंट थोडा दिला आम्हाला. हे समोरच बॅटिंगचं एक स्टॉल आहे या काकींचं. कैसा दिया छोटा बॅट? ये 150 का है. फ्रेंड्स, ही बॅट है ना 150 रुपयाला है. बहुत महंगा बोल रहे हो, मसे में इतना महंगा नहीं था. हाँ, मतलब मसे में 70 रुपये में था, 70 से स्टार्ट था, 70-80 रुपये से. इकडच्या साईडला टेडी बेअरचं एक स्टॉल आहे यांचं. चॉकलेटी हत्ती बघितलं तुम्ही नाही ना? कलरफुल हत्ती आहेत बघा. भाऊ कसं आहे भाई हो? कैसा दिया रे? 100 रुपये. कुठलं पण घ्या 100 रुपये. हे पुन्हा कुठला पण टेडी बेअर घ्या 100 रुपये. या दादांचं हे स्टॉल आहे इकडे आणि टेडी बेअरची किंमत 100 रुपये असणार आहे. आणि जरा पुढच्या साईडला जाऊया. इकडच्या साईडला लहान मुलांच्या गाड्या आहेत खूप साऱ्या. हे बघा, कैसा दिया दादा? 100 रुपये. हे बघा, कुठली पण घ्या 100 रुपये असणारी किंमत. खूप सारे अगरबत्तीचे स्टँड आहेत कलरफुल, कुठला पण घ्या 60 रुपयाला असणार. पुढच्या साईडला बघितलं तर लेडीजच्या सँडल्स आणि चपलींचे स्टॉल आहे इकडे बघा. हे बघा, इकडे ना राजस्थानी मुजडी वगैरे सर्व लावलेले आहेत, एकदम फॅशनेबल मुजडी बघा, सुपर एकदम मुजडी लावले आहेत राजस्थानी. आणि हे जर तुम्ही घातलं तर पेन्शन वगैरे घालायची गरज नाही आहे, पुरा म्हणजे वर्किंग केलेलं आहे आणि 200 रुपये प्राइस असणार आहे. कुठलं पण घ्या तुम्ही फॅशनेबल, 200 रुपये असणार, 200 200 200 कुठलं पण घ्या. हे बघा किती सुंदर आहेत बघा, सर्वांची प्राइस 200 रुपये असणार आहेत. खूप छान प्रकारे बाहुल्या तिकडे. दादा ते ट्रे कैसा दिया? ये एक ही प्राइस है का अलग अलग है? सबका अलग अलग है. वो कैसा है? 150. मोठे घेतले तर वेगळे, हे छोटेवाले घेतले तर 120 आहेत पूर्ण. आणि इकडे घेतले लहानवाले या लाईनचे घेतले का पुरे 100 रुपये. आणि इकडे घेतले तर 80 आणि इकडे छोटेवाले घेतले तर सर्व 60वाले आहेत. अशी प्राईस असणार आहे. इकडे बघितलात ना तर हे सर्व रांगोळ्यांचे 600 लावलेले आहेत. क्या प्राइस आहे का इसका? हा मोठावाला आहे 40 रुपये. आणि हे छोटेवाले त्यांची काय प्राइस असणार आहे? 20ला 3 आणि हे 10 रुपये. आणि या साशांचा स्टॉल या आजींचा आहे. पुढे बघितला तर लेडीजच्या पुढे चपली वगैरे आहेत. फ्रेंड्स बघा, एकदम फॅशनेबल चपली. काका, काय प्राइस असणार आहे?
आहे 120 आहे, 150.
120, 150. हे बघा, जत्रेमध्ये कुठली पण चप्पल घ्या, 120 रुपये, 150. तिकडे मागे 200 रुपये होती, इथे 120. कारण का हा खाली स्टॉल आहे म्हणून थोडी प्राइस कमी लावलेली आहे, म्हणजे 80 रुपये कमी आहे इकडे या स्टॉलवरती काकांच्या इकडे. चला पुढे जाऊया. पुढे साईडला चादरीचा स्टॉल आहे. इकडे एकदम कलरफुल चादरी वगैरे लावलेल्या आहेत आणि ते रग सुद्धा आहेत. रग कैसा दिया था?
550.
550 रुपये. आणि ये चादर आहे कैसा दिया?
850.
850. बघा, यांची 850 किंमत आहे आणि 550 रुपये हा रग असणार आहे. बघितला तुम्ही म्हशामध्ये काय प्राइस होती आणि इकडे काय प्राइस होती. ही बदलापूरच्या जत्रेमध्ये रग आणि चादरींची प्राइस. चला पुढच्या साईडला जाऊया. पुढच्या साईडला बघितला तर लहान मुलांचे खेळण्याचा एक स्टॉल आहे. कुठलं पण घ्या, 100 रुपये. आणि पुन्हा ते अगरबत्तीचं स्टँड वगैरे आहेत. चला पुढच्या साईडला जाऊया आपण. इकडच्या साईडला घरात लागणारे खिडक्यांचे पडदे वगैरे आहेत आणि ते पण एकदम कलरफुल पडदे. हे बघ, कलरफुल पडदे आहेत. खूप सुंदर असे पडदे इकडे दिले आहेत समोरच्या स्टॉलवरती. या दादांचे स्टॉल आहे. कैसा दिया चाचा? कशा दिलाय? 300ला. हो मित्रांनो,
2024ला पण तुम्ही शूटिंग करीन.
हे बघा, दादांचा स्टॉल आहे. 300 रुपयाला पडदे दिलेले आहेत. खूप फॅन्सी आणि कलरफुल पडदे या स्टॉलवरती बघायला भेटले आपल्याला. चला पुढच्या साईडला जाऊया. पुढच्या साईडला आर्टिफिशियल फुलं वगैरे आहेत, इकडे जरा बघूया. इकडे आपण आला तर घरामध्ये सजावटीसाठी लागणारे सर्व आर्टिफिशियल फुलं सर्व ओझीच वाटतात. बघा, हे सर्व फुलं ओझीच वाटतात. किती सुंदर आहे बघा, किती सुंदर अशी फुलं आहेत. या दादांचा स्टॉल आहे. दादा कैसा दिया, कैसा दिया है?
180 का जोड़ी, 120 का जोड़ी है.
180 रुपये. और ये कैसे लगाई है?
ये 450 का है.
हे 450 रुपयाला असणार आहे पूर्ण सेट बरोबर. आणि ये रेड वाला कैसा दिया?
320 का है.
320.
हे बघ, असा पुरा गुलदस्ते सगळा येणार 320 रुपयाला. और वो वाला लगा रेड में, वो उस साइड का?
450.
हे 450 रुपयाला असणार आहे. असा पूर्ण सेट घेतला ना 450 रुपयाला. हे पण 450 रुपयाला. आणि छोटावाला घेतला तर 350 रुपये. हे सर्व अशी प्राईस असणार आहे 350मध्ये. आणि इकडे घेतले तर 180 रुपये. हे सर्व कलरफुल फुलं आहेत ना, सर्व 180 रुपयाला असणार आहेत. या दादांचं स्टॉल आहे. काय होतं, काय प्राईस असणार आहे?
100, 100, 150.
हे वरती लावले सर्व 150मध्ये असणार आहे टॉप. बघितलं नाही, कलरफुल टॉप सर्व 150 रुपयाला. आणि हे खाली लावले आहेत हे सर्व 100ला असणार आहेत.
100 आहे, 150.
100, 150, 100, 150 अशी प्राईस असणार या स्टॉलवरती. या दादांचं स्टॉल होतं. चला पुढच्या साईडला आपण जाऊया. मागे बघितलं तर एक मंचुरियनचं स्टॉल आहे छोटंसं. चला पुढच्या साईडला जाऊया. मित्रांनो, दादांचं स्टॉल आहे आणि इकडे आपण आलेलो आहेत. इकडे ना पायपुसण्या घरात लागतात ना, एकदम फॅशनेबल आणि युनिक युनिक पायपुसण्या आहेत. ते कैसा दिया दादा?
ये 100 का है.
100 रुपयाला. बघा, 100 रुपयाला काय क्वालिटी असणार आहे. और हे कैसा दिया?
120ला दोन आहे. 120 रुपयाला दोन.
120 रुपयाला जोडी असणार आहे ही. आणि हे कैसा दिया बाजूवाला?
200ला एक.
हा बघा, 100 रुपयाला एक ही आहे.
200 रुपयाला एक.
ही कशी दिली?
100ला तीन.
100ला 3 असणार आहे याची क्वालिटी. 1, 2, 3, 100ला 3. आपण डीमार्टला घ्यायला गेलो तर 40ला एक आहे, म्हणजे इथं 100ला 3 आहेत जत्रामध्ये. और ये क्वालिटी थोड़ा अच्छा लग रहा है, ये दिखाओ ना, दिखाओ ना.
क्वालिटी अच्छा है, बहुत अच्छा है.
जोड़ी है क्या?
हाँ, जोड़ी है.
कैसा जोड़ी दिया?
ये 160 रुपये का है.
160 रुपये का जोडी. बघा, या पायपुसण्या वगैरे होत्या दादांच्या. डीमार्टपेक्षा आणि मार्केटपेक्षा खूप वेगळी प्राईस आहे. 100ला 2, 100ला 3 अशा बघायला मिळतात. ज्या डीमार्टला 40-50 रुपयाला आहेत ते इथं 100ला तुम्हाला 3 मिळणार, म्हणजे तो स्वस्तच पडणार. आणि सोलापुरी चादरींचा एक स्टॉल आहे. जरा चादरींची क्वालिटी बघा. या चादरींचा स्टॉल आहे आणि खूप भलं मोठा स्टॉल आहे. हा इकडनं चालू झाला, इकडे आपण आलो ना तर इथं कलरफुल बेडशीट्स वगैरे आहेत बघा. हे बघा, लहान मुलांना खूप आवडतात असे घ्यायला. हा छोटा भीम 450 रुपये. डबल बेड आहे, डबल बेडची बेडशीट्स आहे 450 रुपये. खूप चांगले बेडशीट्स आहेत इकडं. हे कैसा दिया था?
वो कंफर्ट है, वो 850 रुपये का एक है, डबल बेड का.
कम्फर्ट आहे 850 रुपयाचा डबल बेडचा. मग किती मोठा आहे. कुछ कम नहीं क्या? बोलने को 850 बोला मगर तो 650 का आ जाएगा.
ये 650 का आ जाएगा.
बघा, बोलायला 850 रुपये पण त्याला विकायचं 750 मध्ये. कम्फर्ट आणि हे सर्व बघितलं तुम्ही बेडशीट्स वगैरे. या दादांचा स्टॉल होता. चला आपण पुढच्या साईडला जाऊ. चापकाटे वगैरे असे लावलेले आहेत, गोंडे वगैरे लावलेले आहेत, लिपस्टिक वगैरे. आणि दीदीने मला इकडे ओढत आणला. इकडे मुलींच्या हेअरपिन्स वगैरे खूप सुंदर अशा प्रकारच्या दिलेल्या आहेत. चापकाटे पण खूप सुंदर सुंदर आहेत. वो हेअरपिन का क्या प्राइस आहे का?
40 रुपये.
40 रुपये. कुठली पण घ्या, 40 रुपये असणारे प्राइस.
बोलो भाई के लिए यार.
भाई केले बघा, 10 रुपये कमी केले, 30 रुपयाला दिलेली आहे, घेतलेली आहे. ठीक आहे, लावीला.
या दीदी इकडे बघ, एक नंबर. दीदीने हेडफोन घेतलेली आहे, तिला आवडली ती, तिने मला या स्टॉलवरती आणलं. लेडीजचा स्टॉपचा स्टॉल.
अरे दादा, हाँ, अगले साल आए थे आप, कैसे हो?
कैसे कैसे है? मजे में मजे में. क्या क्या कैसा?
भाई?
अरे भावेश, इकडे भावेश आलेला आहे.
इधर का 100 है,
भावेश काय घेतो, काय घेतोस काय?
इधर का 100 है। साठी कपडे.
साठी कपडे काय दोघं जत्रा फिरतात मस्त आहे की.
इधर का 100 है और उधर का 150 है, उधर का 200 है.
इकडे सर्व लावले आहेत ते 100 रुपये लावलेले आहेत, एकदम कलरफुल. हे सर्व 100 रुपयाला असणार आहेत आणि तिकडे लावलेले आहेत ते सर्व 150 रुपयाला असणार आहेत. ह्या दादांचं हे स्टॉल होतं आणि माझा मित्र आणि त्याची फॅमिली इकडे भेटलेली जत्रेमध्ये. चला आपण पुढच्या साईडला जाऊया. हाय, पुढच्या साईडला आपण जाऊया. पुढच्या साईडला बघितलं तर इकडे अगरबत्तीचे स्टँड वगैरे दिलेले आहेत आणि छोटे पोलीपाट लाटणं वगैरे दिलेले आहेत. इथे लहान मुलींना खेळण्यासाठी दुरी वगैरे दिलेले आहेत आणि कंगवे वगैरे, गोंडे वगैरे आणि चापकाटे वगैरे खूप चांगले म्हणजे एकदम युनिक प्रकारचे दिलेले आहेत इकडे या साईडला. आणि आर्टिफिशियल फुलांच्या वेण्या वगैरे इकडे दिलेल्या आहेत. किचन किती सुंदर आहेत बघा, बॅगीला लावण्यासाठी किचन खूप सुंदर दिलेलं आहे तिथे. 70 रुपयाला. अरे खालचा 160 रुपये. इकडे बघ दीदी, सेम तुझ्यासारखी आहे बाई ना. दीदी बघ, हात लावून बघ तिला, सेम तुझ्यासारखी आहे ना. एक साईड तिला आवडली बघ. हे स्टँड वगैरे दिलेले आहेत, म्हणजे आपण वर्ष नाही का ज्ञानेश्वरी वाचतो वगैरे, ज्ञानेश्वरी ठेवायला महिनाभर आपण घरात ग्रंथ वगैरे लावतो तर महिनाभर आपण त्याच्यावर ठेवून पेजवरती प्ले पलटी करून वाचू शकतो. हा स्टँड दिलेला आहे आणि हा मसाज करण्यासाठी आहे. हे कसं द्या? 350 रुपये. हे बघा, मसाज वगैरे करण्यासाठी आहे 350 रुपये. आणि इकडे रवी दिलेली आहे. रवी कसं द्या? 60 रुपये. आणि हे कसे दिले? 100 रुपये. हे कसे दिले? हा 30 रुपये. आणि हे खूप युनिक दाखवलं. हे कसं दिलं दादा? हे कुठला लाकूड आहे? लिप्स 250 रुपयाला. हे बघ, हा 250 रुपयाला असणार मोठावाला खलबत्ता आणि छोटावाला हे 200 रुपये. आणि हे कसलं बॉक्स आहेत? काय प्राइस असणार आहे? अरे बापरे, सोनाचा ठेवायला काय प्राइस असणार आहे? 250 रुपये. आणि मोठाला घेतला तर? आणि तो पोलीपाट दाखव ना जरा. हा पोलीपाट फिनिशिंग बघा किती सुंदर आहे. काय प्राइस असणार दादा? 550. कुठला आहे? सिसम आहे, सिसम आहे ना. आणि तो सेम सिसम आहे. बघितला, सिसमच्या लाकडाला किती फिनिशिंग असते. हा सिसमचा लाकूड आहे. चावे लटकवण्यासाठी एक की हाऊस दिलेले आहे. ते की हाऊस सुद्धा 150 रुपयाला असणार आहे. जसं मोठं जो बडावाला घेता वो भी 150.
मोठावाला घेतला तर 220 आणि छोट्यावाला घेतला तर 150 रुपये. हे सर की हाऊस दिलेले आहेत 150 रुपयाला. हे समोरच्या पाळणा, याच्यामध्ये बाबू आणि दिदी बसलेली आहे. हे बघा, बाबू आणि दिदी बसलेले आहे पाळण्यामध्ये आणि खूप सारे लहान लहान मुलं बसलेले आहेत. हे खूप मजा करतात आहे पाळण्यामध्ये. फर्स्ट टाइम बाबू आणि दिदी बसलेले आहेत. इकड साईडला बघितला मच्छर जाळीचा स्टॉल आहे आणि एकदम कलरफुल मच्छर जाळ्या इकडे लावलेल्या आहेत दादानी. तेव्हा मच्छर जाळ्या लहान मुल वगैरे तुमच्या घरी असेल तर त्याला झाकण्यासाठी एक छोटी अम्ब्रेलासारखी मच्छर जाळी आहे. या मच्छर जाळ्या होत्या. कैसा दिया? 350. आणि ये छोटा वाला कैसा दिया? ये बच्चे वाला 220. हे बघा, ही 220ला असणार आहे आणि छोटी घेतली तर 120. जशी घेऊ तशी साईजवरती डिपेंड आहे. या काकांचा स्टॉल होतं. चला पुढच्या साईडला जाऊया आपण. लहान मुलींच्या मुलांच्या कॅप वगैरे इकडे लावलेल्या आहेत. हे कान टोपी वगैरे कॅप वगैरे इकडे लावलेले आहेत. ते इकडे लावलेले आहेत आणि वरती दुसऱ्या कॅप पण लावलेल्या आहेत. मोठ्या मुलांच्या कॅप वगैरे आहेत. हे कॅप होतं दादांचं. क्या प्राइस आहे का कॅप का? 100 रुपया. कोणसा बिलो? या कुठली पण कॅप घ्या, 100 रुपये असणार. सर्वांची प्राइस 100 रुपये. हे कॉलेज बॅग इकडे लावलेले आहेत. या बॅग इकडे लावलेल्या आहेत, त्यांची प्राइस आपण काढूया आता. दादा, ही बॅग तुम्ही लावलेली आहे, काय प्राइस असणार आहे? ही मोठीवाली बॅग काय प्राइस असणार आहे? 2000. आणि ही छोटीवाली? आणि कॉलेज बॅग?
450, 550.
450, 550, 350. जशी बॅगची साईज असेल तशी प्राईस वाढणार आणि ज्या कंपनीची बॅग असेल तशी प्राईस असणार. आणि या खूप साऱ्या बॅग होत्या इकडे लावलेल्या. खूप असे सुंदर असे ड्रेस लावले आहेत जत्रेमध्ये विकायला आणि त्याच्यावर टॉप सुद्धा आहेत, ड्रेस वगैरे आहेत. दादा, क्या प्राइस रहेगा?
1500, 1800, 2000.
1500, 1800, 2000. इकडे बघा एकदा व्हरायटी.
ये चलेगा.
पीछे साईड मध्ये का?
ये सब सब अलग अलग रेंज का सर, 1200, 1300.
1200, 1300, जसे घेऊ तशी प्राइस असणार. 1200, 1300, 1500, 1600, 1700, 1800.
बोलो अपने सब्सक्राइबर लोगों को सर आने के लिए,
इकडे हे बघा, इकडे बघितला जत्रेमध्ये एकदम कलरफुल आणि युनिक युनिक पॅटर्नचे ड्रेस इकडे लावलेले आहेत.
ज़्यादा से ज़्यादा लोग यहाँ पर आए.
तुम्ही घेऊ तसे आहेत, म्हणजे तुम्ही 800 रुपयापासून तर 1500, 1800 पर्यंत रेंज असणार आहे. आणि या दादांचं इकडे स्टॉल होतं आणि इकडच्या साईडला लेडीजच्या चपली, सँडल्स वगैरे यांचं एक स्टॉल आहे इकडे. या काकाचं इकडे लावलं आणि स्पोर्ट्स शूज सुद्धा आहेत तिकडे. चाचा, क्या प्राइस रहेगा स्पोर्ट्स शूज का? हाँ, 400 रुपया. और ये चप्पल लगा लेडीज का, वो कैसा है? हे लेडीजच्या चप्पल वगैरे लावले, 200 किंमत असणार आहे. तर या काकांचं स्टॉल होतं. चला पुढच्या साईडला जाऊया आपण. इकडे आर्टिफिशियल येण्यांचं स्टॉल आहे.
कशा दिल्या? 50 रुपये. कुठल्या पण घ्या कलरमध्ये, 50 रुपये असणार किंमत. आणि इकडे जरा वेगळे आहेत. हे किती? 50च. कुठल्या पण कलरफुल वेण्या घ्या.
100 वाले 150ला दोन, 150ला दोन.
हे 100 रुपये ना? असं वाटतं ओरिजिनलच आहे बघा. 150ला दोन आहेत, म्हणजे 75ला एक असणार आहे ही. आणि खराब पण होणार नाही, किती पण वेळ तुम्ही यूज करा ते खराब. बघितलं फ्रेंड्स, इकडे आर्टिफिशियल येण्या होत्या, या 150ला दोन असणार आहेत, हे 100ला असणार आहे. आणि इथे सर्व या त्या 50 50 40 40 रुपयाला अशा असणार आहेत. या आर्टिफिशियल येण्याचं स्टॉल होतं या ताईंचं. इथे आम्ही आलेलो आहेत, बाबू आणि दीदी थांबलेले इकडे. इकडे दोन खेळणे आहेत, इकडे समोर एक तो एक पाळणा आहे आणि इकडे हा एक पाळणा आहे. तर दीदीला विचारतो, बाबूला विचारतो, बसणार. इकडे बघा दीदी आणि बाबू बसलेला आहे. दीदी इकडे बसले, खूप मजा करतात. लहान लहान मुलं खूप सारे आहेत त्यांच्या बरोबर, ते सुद्धा एन्जॉय करतात एकदम मस्त. हो, कशी बाय बी करतात मुलं, बिंदास बसलेलं आहे. आणि दीदी पहिली बार बसलेली इकडे, समोर दादा बसलेला आहे आणि खूप सारे लहान लहान मुलं बसलेले आहेत. हे पूर्ण एन्जॉय वाजवत चाललेलं आहे, एन्जॉय करतोय पूर्ण बाबू. बघा ही दीदी आहे आणि खूप सारे छोटे छोटे मुलं आहेत आणि सर्व पाळणे भरलेले आहेत, म्हणून ते घाबरत नाही आहेत आणि एन्जॉय करतात. इकडे बाबू बसला, दीदी बसली होती आणि खूप छोटे लहान लहान मुलं बसले होते. तर खूप मजा केली या पाळण्यामध्ये बाबू आणि दीदीनी. चला पुढच्या साईडला जाऊया. समोरच्या स्टॉलवरती तोरण वगैरे आहेत. कैसा दिया आहे? 200 रुपये. वा, तोरण आहे पूर्ण 200 रुपयाला असणार आहे. आणि ते कसं दिलं? 100ला. आणि हे पण तोरण, हे तोरण कसं दिलं? हा कसं दिलं? 230. हे 230ला असणार आहे. आणि ते काय, हे तोरणच आहे, फुलांचं तोरण, युनिक तोरण आहे फुलांचं आहे बघा, आर्टिफिशियल फुलांचं तोरण आहे. 250 रुपये असणार आहे. हे 120 220 अशी प्राईस असणार आहे. आणि हे 350 रुपयाला असणार आहे आणि ते 100 रुपयाला असणार आहे. अशी प्राईस असणार आहे तोरणची. आणि या काकींचं स्टॉल होतं. चला पुढच्या साईडला जाऊया. काय हे ऐकत नाही इकडे बघ, काय बसायचे का विटा हाऊस कितना? दीदीनी पुन्हा मला ओढत आणला, बोलते मला इकडे बसायचे या गाडीमध्ये. या दोघांनी पुन्हा मला इकडे आणलेलं आहे या पाळण्यावरती इकडे. आणि दीदी काय ऐकायला मागत नाही, दीदी बोलते मला बसायचं इकडे. बसलेले आहेत. आणि मागच्या पाळण्यावर जे त्याचे फ्रेंड्स बसले होते छोटे छोटे पिल्लू, ते सुद्धा इकडे आलेले आहेत. हा बघ, हा खूप मागे वाजवत होता ना भोंगा वगैरे, तो आता बाय करतोय त्याच्या मम्मी पप्पांना इकडे. आणि त्यांची फॅमिली पण इकडे उभी आहे. आणि कशी पोरं एन्जॉय करतात बघा इकडे लहान लहान मुलं. या गाडीमध्ये बसायचे 50 रुपये सीट असणार आहे. दोन मुलं असतील तर 100 रुपये आणि 5 फेरे मारणार इकडे. इकडच्या वरच्या साईडला हा एक छोटा लहान मुलांचा पाळणा आहे, 50 रुपये सीट असणार आहे. आणि इकडे जम्पिंग जॅक दिलेला आहे, लहान मुलांचा जम्पिंग जॅक इकडे असणार आहे. आणि इकडे हा एक पाळणा आहे, बोटीमध्ये बसल्यासारखं तुम्हाला फील होणार या पाळण्यामध्ये इकडे. चला पुढे जाऊया. लहान मुलांचे मुलींचे छोटे छोटे सँडल आणि शूज इथे लावलेले आहेत.
इथे बघा, काय प्राइस असणार दादा? काय प्राइस असणार आहे?
200, 150, 100.
200, 150, 100 अशी प्राइस असणार आहे छोट्या छोट्या चपलींची. इकडे आर्टिफिशियल फुलांचा एक स्टॉल आहे. गणपती किंवा काय डेकोरेशन करायचं असेल तर सर्व आर्टिफिशियल फुलं तुम्हाला कामं येणार. आणि गणपतीच्या टायमाला खूप म्हणजे शोधाशोध होते आणि आपल्याला पाहिजे तशी आर्टिफिशियल फुलं भेटत नाही. सर्व प्रकारचे आर्टिफिशियल फुलं आहेत. दादा, हे समोर लावले त्यांची काय काय प्राइस असणार आहे?
ये 350 लाख ऐसा है,
हा 350 रुपये असणार आहेत. असा पूर्ण सेट असणार आहे 350 रुपयाला.
600 का जोड़ी.
600ला जोडी, म्हणजे जर दोन घेतला तर तुम्हाला 100 रुपये कमी मध्ये येणार. आणि हे समोर लावले ते कसं दिलं?
ये पण सेम
हे पण सेम असणार आहेत. आणि ते सूर्यफूल वगैरे कसं लावते?
650 का पूरा सेट.
650 रुपयाचा सूर्यफुलाचा पूर्ण सेट असतो. इकडे पूर्ण लावलेला आहे बघा, हा सेट लावलेला आहे पूर्ण. आणि इकडे समोर पण लावलेला आहे बघा, हा समोर असा सेट लावलेला आहे 750 रुपयाचा. बघितला? हे सर्व 350, 400, 500 रुपये आपण घेऊ तसे आहेत. हे बघा फ्रेंड्स, आपण या स्टॉलवरती आलेलो आहेत आणि ते एकदम कलरफुल ड्रेस लागलेला आहे. हे तुम्ही ड्रेस बघाल ना, पुरे कलरफुल. इकडे बघा, पूर्ण शेवटपर्यंत बघा, पूर्ण कलरफुल ड्रेस आहेत. आणि प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी असणार आहे. 750 रुपये, 750 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000, 1200 रुपये, 1500, 1600, 1700, 1800 अशी प्राईस असणार आहे. जसा तुम्ही ड्रेस काढणार तशी ड्रेसची प्राईस असणार. युनिक युनिक प्रकारच्या बांगड्या या 100 रुपये जोडी असणार आहे. या सर्व बांगड्या तुम्ही लावल्यात ना, सर्व युनिक युनिक प्रकारच्या बांगड्या आहेत आणि 100 रुपये जोडी. आणि हे बाउलमध्ये ठेवले आहेत, म्हणजे जोडी जोडी बाउलमध्ये ठेवलेली. हे दादांचं हे स्टॉल होतं. तर पुढच्या साईडला जाऊया. पुढच्या साईडला आपल्या स्टीलच्या बाटल्या वगैरे असतात ना, जी मुलं तुम्ही घेऊन जाता किंवा ज्यूस वगैरे घेऊन जाता, हे इकडे लावले. कैसा बॉटल दिया आहे? 120ला बॉटल असणार इकडे बघा. आणि पुढच्या साईडला खूप सारे ज्युसर वगैरे आहेत त्याच्याकडे. इथे देवांचे हार वगैरे लावले या साईडला इकडे. आणि मंचुरियनचं वडापावचं एक स्टॉल आहे इकडे. आणि इथे पुढच्या साईडला बघितला तर लेडीजचे ब्लाऊज वगैरे हे 250 रुपयाला असणार आहेत. मागे बघितलं होतं आपण सेम प्राईस. आणि इकडच्या साईडला बघितला तुम्ही तर घड्याळाच्या भिंतीवरच्या वॉच वगैरे इकडे लावलेल्या आहेत, देवांचे फोटो वगैरे इकडे. आणि हँगिंग पर्स वगैरे इकडे दिलेले आहेत बघा. लेडीजच्या पर्स वगैरे इकडे लावलेल्या आहेत. या पर्सचा एक स्टॉल आहे, चादरी वगैरे. आणि इकडे असे समोर गेला तर इकडे जत्रा संपते. आणि इथून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आणि समोर इकडे बघितलात तर इकडे इकडे साईडला मंचुरियनचं खूप मोठं स्टॉल आहे इकडे. आणि समोर साईडला इकडे बघितला तर स्वीटचं एक स्टॉल आहे खूप मोठं. आणि हे मराठी शाळेच्या इकडे पाळणे वगैरे आहेत, तिथे तिथली एंट्री आहे आणि इकडनं आपण आतमध्ये जाणार आहोत. इकडे समोर आपण आलात ना, ते एक गेम आहे फुटबॉलमध्ये. ते मागचे ग्लास आहेत ते पूर्ण पाडायचे. पूर्ण ग्लास पाडले त्याचे आपण गिफ्ट जो पण लावलेला आहे तो गिफ्ट मिळणार. म्हणजे छोटा कॅरम असू दे, या बॅट असू दे प्लास्टिकची, या बॅडमिंटन असू दे, या टेडी बिअर असू दे, कुठला गिफ्ट पाहिजे तो गिफ्ट तुम्हाला मिळणार. अरे छोटे छोटे फॅन भेटलेले आहेत जत्रेमध्ये. अरे बापरे, क्या बात आहे. आणि समोर एक आईस्क्रीमचा स्टॉल आहे इकडे. चला आपण पुढे जाऊया. हा हेलिकॉप्टरचा एक पाळणा इकडे लावलेला आहे इकडे साईडला आणि इकडे जम्पिंग जॅक दिलेला आहे. लहान मुलं उड्या मारतात इकडे. समोरच्या साईडला मिक्की माऊसचं एक आहे, इकडे लहान लहान मुलं उड्या वगैरे मारतात. हा एक इकडे होता. आणि समोर इकडे बघितला तर समोरच्या साईडला हा एक आहे छोट्या मुलांची स्पोर्ट कार, याचं एक पाळणं इकडे दिलेलं आहे. आणि समोर साईडला आकाशी पाळणा आहे, तो आकाशी पाळणा इकडे लावलेला आहे इकडे. मित्रांनो, हा ब्रेक डान्स आहे आणि या ब्रेक डान्स मध्ये इकडे दीदी, बाबू आणि सेजू हे बसलेले आहेत. आता या फर्स्ट टाइम हे लोक बसलेले आहेत, त्यांची मजा बघायला मिळणार आपल्याला. आता घाबरतात का बघायला भेटल, कारण काही घाबरू पण शकतात. फर्स्ट टाइम आहे. वा दीदी, सेजूची हालत खराब झाली. हा सुपर ड्रॅगनचा पाळणा आहे, म्हणून जसे एन्जॉय करतात. इकडे हा पाळणा होता आणि इकडे साईडला आपण बघितला तर याच्या साईडला हा पाळणा आहे. हा तुम्हाला दाखवणार इकडे घे.
मित्रांनो, पूर्ण जत्रा तुम्हाला दाखवली. जत्रामध्ये काय काय होतं, प्रत्येक स्टॉलवर जाऊन त्याची प्राईस काढली आपण. आणि आता आपण बाप्पाच्या दर्शनाला चाललेलो आहे. हे जे छोटंसं गेट दाखवलेलं आहे ना, हे बाप्पाच्या दर्शनाकडे जात आहे. हे बघा, इकडे कसे डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. हा शेवटपर्यंत असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि हा पुरा आपला जो स्टेज बनवलेला आहे बाप्पाचं मंदिर वगैरे बनवलं डेकोरेशन, तिकडे हा रस्ता जातोय. शिवसमर्थ शाळेचा जो एंट्री आहे तिकडनं हा रस्ता मागून आहे. तुम्हाला इकडनं आलात तर थोडा गर्दी कमी मिळणार, कारण पुढून तिकडनं आलात तर खूप सारी गर्दी असते आणि लाईन वगैरे असते दर्शनासाठी. तुम्ही इकडनं जर आलात आतमध्ये तर डायरेक्ट तुम्ही बाप्पाच्या समोर जाल. मित्रांनो, वा इकडे आपण आलेलो आहेत आणि आता इकडे लाईन न लावताना इकडनं इकडून जाणार आपण डायरेक्ट आतमध्ये. इकडची साईड आहे ती VIP entry आहे. इकडे हा VIP entry इकडनं. हा एक बाप्पा इकडे आहे. बाबूने दर्शन घेतला, सचिन दर्शन घेतला बदलापूरच्या राजाचा. हा आपला बदलापूरचा राजा बघितला आपण. मित्रांनो, तुम्ही बदलापूरची पूर्ण जत्रा बघितली. बदलापूरच्या जत्रेमध्ये पूर्ण स्टॉल लागले होते. त्या स्टॉलची प्रत्येक स्टॉलवर जाऊन प्राईस वगैरे काढली. आपल्या बदलापूरच्या जत्रेमध्ये काय काय होतं पूर्ण तुम्हाला दाखवलं, पाळणे वगैरे दाखवले. आणि मित्रांनो, हा आहे आपल्या बदलापूरचा राजा. आणि मित्रांनो, माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनचा घंटा दाबा. ज्यावेळेस चांगला व्हिडिओ मी अपलोड करणार तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि समजणार. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तो पण छोटासा ब्रेक. बाय.